jyotishshastra नुसार तब्बल बारा वर्षांनी गुरुग्रहाचं मिथुन राशीमध्ये संक्रमण होणार असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामुळे अत्यंत शुभ गजकेशरी राजयोग तयार होत आहे. या योगाचा प्रभाव केवळ मिथुन राशीपुरताच मर्यादित नसून इतर चार राशींनाही त्याचा जबरदस्त फायदा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त करिअर, नोकरी आणि आर्थिक प्रगतीसाठी हा काळ काही राशींसाठी विशेष महत्त्वाचा ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. एवढंच नाही तर तब्बल बारा वर्षानंतर जुळून आलेल्या या गजकेशरी योगामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आणखीही काही राशींना बंपर लॉटरी लागून त्यांच्या आर्थिक अडचणी संपणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या योगामुळे काही राशींना अप्रतिम संधी, यशस्वी निर्णय आणि आर्थिक उन्नतीचे लाभच लाभ होऊ शकतात. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, याबद्दलच चला जाणून घेऊया. सोबतच गुरु संक्रमणाचा काय लाभ होणार आहे आणि त्याचा काय परिणाम होणार आहे का, हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तब्बल बारा वर्षानंतर दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षामध्ये अठ्ठावीस मे रोजी गजकेशरी योग तयार होणार आहे. पंचांगानुसार गुरुग्रह चौदा मे रोजी वृषभ राशीतून बाहेर पडून मिथुन राशीत प्रवेश करेल. अठ्ठावीस मे रोजी चंद्र वृषभ राशी सोडेल आणि दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे, जिथे चंद्र तीस मे पर्यंत राहणार आहे. अशा स्थितीत या राशीत गजकेशरी योग तयार होतोय. वैदिक jyotishshastra नुसार प्रत्येक ग्रह काही काळानंतर बदलतो, ज्याचा प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभाव पडतोच पडतो. अशा नऊ ग्रहांपैकी एक गुरुग्रह आहे. सध्या वृषभ राशीत गुरुग्रह स्थित आहे, पण मे दोन हजार पंचवीसमध्ये तो आपली राशी बदलून मिथुन राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत गुरुचा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग होणारच होणार. नवीन वर्षात मिथुन राशीत गुरुचा चंद्राशी संयोग होऊन गजकेशरी योग निर्माण होणार आहे. हा अतिशय शुभ योग मानला जातोय. या योगाच्या निर्मितीनं जीवनात अनेक प्रकारची सुख प्राप्त होऊ शकतात. आता मिथुन राशीमध्येच गजकेशरी योग बनल्यानं त्याचा फायदा मिथुन राशीला अर्थातच होणार आहे. गजकेशरी योगामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे क्षण येऊ शकतात. या काळामध्ये या राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. मुलांकडून काही चांगली बातमी सुद्धा या काळामध्ये मिथुन राशीच्या लोकांना मिळू शकतात. शैक्षणिक क्षेत्रातही लाभ मिळण्याची शक्यता आहे. शिवाय शिक्षणात अपेक्षित परिणाम साधता येऊ शकतात. त्याचबरोबर अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. समाजात मानसन्मान वाढू शकतो आणि यामुळे आपण विविध माध्यमातून चांगले पैसेही कमवू शकता.
यामुळेच आरोग्य चांगलं राहू शकतं असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे सिंहरास. गजकेशरी राजयोग सिंहराशीसाठी फलदायी ठरू शकतो. या काळात सिंहराशीच्या लोकांच्या आयुष्यातील आव्हानं, संकटं दूर होऊ शकतात. यामुळे आर्थिक लाभाचे अनेक मार्ग खुले होऊ शकतात. अविवाहितांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. मुलाची प्रगती होऊ शकते. शैक्षणिक क्षेत्रातही मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची, त्याचबरोबर वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता जास्त आहे. या योगामुळे अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. एवढंच नाही तर तब्बल बारा वर्षानंतर जुळून आलेल्या या गजकेशरी योगामुळे दोन हजार पंचवीसमध्ये मिथुनसह आणखी काही अशा राशी आहेत ज्यांना बंपर लॉटरी लागून त्यांच्या आर्थिक अडचणी संपणार असल्याचंही सांगितले जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात वृषभ राशीतून गुरु मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये गुरु कर्क राशीत जाऊन तीन महिने संक्रमण करेल. त्यानंतर पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीतच येईल. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुचे तीन राशीत संक्रमण होणार आहे. गुरुग्रह वक्री होऊन पुन्हा त्याच राशीत संक्रमण करेल. तब्बल बारा वर्षांनी गुरु आणि चंद्राचा योग मिथुन राशीत होणार आहे. बारा वर्षांनी या राशीत गजकेशरी योग तयार होईल. ऑक्टोबर महिन्यात गुरु कर्क राशीत जाईल आणि पुन्हा मिथुन राशीत वक्री होईल. तब्बल बारा वर्षानंतर मिथुन राशीमध्ये गुरुच्या संक्रमणामुळे जुळून आलेला हा गजकेशरी राजयोग करिअर आणि नोकरीच्या बाबतीत अनेक शुभ परिणाम देऊ शकतो. या योगामुळे आणखीही काही राशींना जबरदस्त फायदा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. ती राशी म्हणजे कन्या राशी, तूळ राशी आणि धनुराशी, सोबतच कुंभ राशी. तूळ राशीसाठी गजकेशरी राजयोग शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तूळ राशीच्या लोकांचा अध्यात्माकडे जास्त कल असू शकतो. त्यासह आपल्या आयुष्यातील संघर्षाचे दिवस संपून तुम्ही यश मिळवू शकता. प्रत्येक कामात भावा बहिणीचं सहकार्य मिळू शकेल. तुम्ही कुटुंब आणि मित्रासोबत चांगला वेळ घालवू शकाल. सोबतच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसाही होऊ शकेल. रखडलेली कामं पुन्हा सुरू होऊ शकतात. तूळ राशीत नवव्या घरात गुरुचंद्र संयोगामुळे गजकेशरी योग तयार होईल. यावेळी तुमच्या सकारात्मक भावना वाढतील. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. सोबतच मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होणार आहे. वैवाहिक जीवन अधिक आनंदी असेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. त्याचबरोबर वडिलोपार्जित व्यवसायात काम करणाऱ्यांना मोठ्या नफ्याची संधीही मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीपासून सातव्या भावात गुरुचंद्र युती होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन सुखकर आणि आनंददायी होईल. कुटुंबाकडून तुम्हाला सहकार्यही मिळेल. वडिलांकडून विशेष लाभ मिळतील. सासरच्या लोकांकडून देखील लाभ होऊ शकतो. यासोबतच धनुराशीच्या लोकांच्या घरात शुभप्रसंगही घडतील. इच्छुकांची विवाह जमण्याची शक्यता सुद्धा या काळात आहे. आर्थिक क्षेत्रात धनुराशीच्या व्यक्ती प्रगती करतील.
त्यानंतर कुंभरास. कुंभराशीसाठी गुरुचंद्राचं संक्रमण फायदेशीर ठरणार आहे. साडेसाती शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर आर्थिक लाभ होणार आहेत. संतती सुख प्राप्त होईल. शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला भरमसाठ लाभ होतील. धार्मिक कार्यात आणि आध्यात्मिक गोष्टीत तुम्ही सहभागी व्हाल असं सांगितलं जात आहे. तर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसमध्ये मिथुन राशीत गुरु आणि चंद्राचा संयोग होणार आहे. त्यानंतर काही राशींसाठी हा काळ उत्तम ठरू शकेल. धार्मिक कार्यात काही राशींची अधिक रुची वाढेल, बौद्धिक क्षमता वाढेल आणि कार्यक्षमतेलाही अधिक फायदा मिळेल. आर्थिक बाबतीत सुरू असलेल्या समस्यांपासूनही आराम मिळू शकतो. आर्थिक लाभाच्या संधीही मिळतील. करिअरमध्ये प्रगतीच्या शोधात असलेल्यांना यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवन आनंदी असणार आहे आणि बोलण्याच्या शैलीमुळे सुद्धा कामं सोपी होऊ शकतात. तर या गजकेसरी योगाचा काही राशींना लाभच लाभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.